निवृत्त होत आहे, म्हणजे मी आज थांबत आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपण नानाशी जरा चर्चा करणार आहेत. नाना आलेले आहेत काल आमच्याकडे आणि त्यांना एक विषय मांडायचा आहे. तर म्हटलं आपण त्याचा एक ब्लॉग बनवू. नानाला सेवानिवृत्ती घ्यायची असा विचार त्यांचा. तर सेवानिवृत्ती म्हणजे काय हे नानाकडून जाणून घेऊ आपण.
माझं वय आता 78 वर्षाचं वय माझं झालेलं आहे. माझ्या जीवनामध्ये ज्या काही अनेक घटना, दुर्घटना, चढ उतार, विविध विषयाचं जे काही गोष्टी झाल्या आणि कधीतरी आता एक दिवशी ते थांबणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून मी एक विचार माझ्या मनामध्ये आला की आपण आता सेवानिवृत्त व्हायला पाहिजे, आपण राजीखुशीने स्वीकारला पाहिजे आपलं वय, आपले विचार, आणि आपण आता हे कुठंतरी थांबलंच पाहिजे ना. म्हणून मी ठरवलं की बा आपण आता सेवानिवृत्ती घेऊया. आता मला प्रश्न विचारलेला आहे की बा नाना तुम्ही सेवानिवृत्ती, मग सेवानिवृत्ती म्हणजे काय? सेवा म्हणजे जन्मल्यापासून आजतागायत जीवनामध्ये जे काही झालं ते सगळं जे काही या शरीराकडून जे जे काही व्यापार झाला त्या सगळ्या सेवेतून मी निवृत्त व्हायचं ठरवलं. म्हणजे जे झालं ते गेलं, आता थांबलं पाहिजे म्हणून या सर्व जीवनाच्या सेवेतून निवृत्त होणे म्हणजे पाठीमागं फिरणे, आता हे बंद करणे, हे मी ठरवलं. आता बा माझ्या सेवानिवृत्तीमध्ये मी काय केलं आणि मी काय करणार आहे. माझ्या जीवनामध्ये खूप काही गोष्टी झाल्या. मला जिथपासून आठवतं तिथपासून करीब वयाच्या 4 वर्षापासूनचं मला पूर्ण स्मरण माझ्या जीवनाचं आहे.
मग त्यानंतर माझं 4 वर्गापर्यंत शिक्षण, तेही शिक्षण माझं तिकडं निघोज निमगावला शिर्डीजवळ झालेलं. शिर्डीला माझी चौथीची परीक्षा मी पास झालो. त्यानंतर तिथून आम्ही आमचे आईवडील काही निमित्ताने गेलेले, ते आमच्या गावी परत आले आणि गावी आल्यानंतर मला काही शाळेमध्ये जाता आलं नाही. परिस्थितीमुळे मला गावाचे गुरं म्हणजे गाया, 3 खंड्या गाया मी 2 वर्ष सांभाळल्या आणि त्या गाया सांभाळत असताना मी चौथीचा पास होतो. मला चांगलं लिहिता वाचता येत होतं. माझ्या अंगामध्ये वेगवेगळ्या कलागुण होते आणि ते कलागुण मी वृद्धिंगत त्याची प्रॅक्टिस मी ते नेहमी करत होतो. रानात गुरं वळायला 2 वर्षाचा काळ गेला. त्यावेळी देखील आम्ही खूप काही खेळलो, हसलो, बागडलो, काय काय झालं. त्याच वयामध्ये भजनी मंडळामध्ये जाऊन मी थोडंसं भजन पण म्हणायला शिकलो. त्यानंतर एका वारकऱ्याच्या संगतीमध्ये मी लागलो आणि साधारण 12 वर्ष वयानंतर आमचे भिकाजी बाबा बडे वारकरी त्यांच्यासोबत मी पंढरपूरला गेलो. पंढरपूरला गेल्यानंतर तिथे योगायोगाने माझे गुरुजी विश्राम महाराज नवघरे त्यांच्याकडं मी अध्ययनाकरता थांबलो. चौथीचा पास झालेला विद्यार्थी एकदम संस्कृत व्याकरण, एकदम भगवद्गीता, एकदम वेदांत, न्याय, हे उपनिषद या सगळ्या गोष्टीचं अध्ययन मी 5 वर्ष पंढरपुरात केलं. ते अध्ययन झाल्यानंतर मी घरी आलो. थोडं मला कळू लागलं. आई वडील बाहेरगावला पोट भरत होते. मी वडिलांना एक दिवशी सांगून हे सर्व बिराड घेऊन आम्ही गावी आलो. गावी आल्यानंतर आम्ही एक उद्योग काय असावा घरी. आता आमची शेतीबारी होती, पण आमची सर्व अवस्था विस्कळीत झालेली होती. 11 एकर शेती असूनही आमच्या पोटाला भाकर त्यावेळी मिळत नव्हती, अशी आमची अवस्था होती. तोही काल गेला. मी कळीत झालो. मी वडिलांना सांगितलं, दादा मला आता काही समजतं आहे, मी आता काहीतरी करू शकतो. तेव्हा गावी चला. माझे वडील बिऱ्हाड घेऊन गावी आले. आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही किराणा दुकान सुरू केली आणि त्याच कालामध्ये मी ठरवलं की बा एक सगळ्यात सोपा उद्योग, 2 पैसे मिळवायचा, टेलरिंग नावाचा उद्योग मी शिकायचं ठरवलं. आता पहिली गोष्ट मशीन पाहिजे होती. माझ्या आईने मला टेलरिंग मशीन घेऊन दिली 185 रुपयाची. आणि त्या मशीनवर मी माझ्या गुरुभावाकडं जाऊन शिरापूरला टेलरिंग काम शिकलो. 4 महिने मी तिथं राहिलो आणि मी सगळे कपडे मला चांगले शिवता यायला लागले. मग मी गावी आलो. गावी आल्यानंतर आता कुठं काम करायचं, गावामध्ये कुठं आपल्याकडं गिऱ्हाईक येणार आहे, म्हणून मी पुन्हा सावळवाडी फॅक्टरीवर 2 ते 3 वर्ष मी टेलरिंग काम केलं. नंतर माझा एक भाऊ पण टेलरिंग काम शिकवला. नंतर आम्ही 2 पैसे मिळायला लागलो. आमच्या आईवडिलांनी आमच्या शेतामध्ये विहीर खांदायला सुरुवात केली. 2 परसात पाणी लागलं. आम्ही गावी आलो, पाहिलं तर आईवडिलांनी विहीर खोदलेली आहे आणि तिला पाणी लागलेलं आहे. आम्ही दोघं भाऊ विहिरीत उतरलो. ते विहिरीचं काम आम्ही लवकरच केलं, खूप तिला पाणी लागलं आणि मग आम्ही आमची शेती स्वतः करायला लागलो. हे करता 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 मी माझं अध्ययन, मी माझं पाठांतर, मी माझे कार्यक्रम मी उत्तमपैकी शिकलेलो होतो. कीर्तन प्रवचन, माझी विद्या देखील मी जोपासली. आणि अशा अवस्थेमध्ये अनेक वर्ष हा उपक्रम चालला. पुढे माझा जो परिवार होता, मला स्वतःला काही लग्न करायचा विचार माझा नव्हता. तेव्हा मी माझ्या भावाचं लग्न केलं, बहिणींचे लग्न केले, नंतरच्या दुसऱ्या माझ्या पाठच्या भावांचं देखील लग्न केलं. आणि मी जवळजवळ 35 वर्ष हे अविवाहित होतो. आणि मी माझ्या परिवाराची सेवा केली, वडिलांचा परिवार सांभाळला. पुढे 35 वर्षानंतर माझं असं ठरलं की बुवा आपण असं राहण्यापेक्षा आपण विवाहित होऊ. पुढे विवाहित झालो. त्यानंतर मला हे मुलं बाळं काय हा सर्व झालं. आज रोजी माझी शेतीबाडी आहे, भाऊ विभक्त झाले, मी त्यांचं विभक्त झालो, माझी माझी शेतीबाडी, त्यानंतर माझे 2 मुलं 4 मुली आणि हे सगळा परिवार मी माझ्या परीने सुंदर सांभाळला. जेवढं मला यथाशक्ती करता आलं, माझ्या मुलांचं शालेय शिक्षण प्रशिक्षण ते मी केलं. आणि मध्यंतरी जे काही मला उर्मी आली त्यामध्ये मला अनेक संतांचा सहवास झाला. भगवान बाबा, वामन भाऊ, तनपुरे बाबा, कैकाडी बाबा, गव्हाणे बाबा, उमरेकर महाराज हे सगळे आमच्या भोवती संत होते. या संतांचा मला झालेला सहवास आणि माझ्या गुरुजीकडे झालेलं माझं जे शास्त्रीय अध्ययन, मी बंगाली विद्यापीठाचा काव्याचं तीर्थ झालो आणि मला साहित्याचं अंग, कवितेचं अंग, काव्याचं अंग आल्यामुळं माझी उर्मी अशी आली की आपण काहीतरी लिहू, म्हणून मी वामन भाऊची आरती लिहिली आणि वामन भाऊचा प्रथम एक अभंग लिहिला. त्यानंतर माझी लेखणी एवढी प्रगत झाली तर माझ्या जीवनामध्ये मी सध्या 11 पुस्तकं माझे प्रकाशित झाले आहेत. त्यामध्ये गद्य आहे, पद्य आहे, नाट्य आहे आणि मी अनेक संतांच्या आरत्या लिहिल्या, त्याचा आरती संग्रह भजनमाला हेही माझं एक 11वं पुस्तक आता प्रकाशित होत आहे. तेव्हा माझ्या मुलांचे शिक्षण झालेले आहेत. आज माझे मुलं आपापल्या पायावर ते आता उभे आहेत, तर त्यांच्या परीने ते प्रपंच सांभाळायला आता सक्षम झालेले आहेत. माझा एक मोठा मुलगा आहे, माझा एक नातू आहे. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम माझ्या नाताचं ॲडमिशन ते केंद्रीय स्कूलमध्ये अहमदनगरला झालं आणि आता तो त्या स्कूलमध्ये दुसऱ्या KGमध्ये शिकत आहे आणि खूप बुद्धिमान आहे. जे काही माझे स्वप्न होतं ते माझ्या मुलाकडून जरी पूर्ण झालेलं दिसलं नाही मला, तरी माझा हा नातू सिद्धार्थ नक्कीच हे माझा जे मनात संकल्पना ती माझी परिपूर्ण तो करील अशी मला पूर्ण आशा आहे. आणि म्हणून मी आता ठरवलं की 78 वर्ष जबाबदारीने जी मी माझ्या वडिलाच्या प्रपंचापासून तर माझ्या प्रपंचापर्यंत जी काही मी उलाढाल केली, जी काही मी या कुटुंबाची, या परिवाराची सेवा मी आत्तापर्यंत केली, खूप काही उतार चढ, खूप काही प्रसंग, त्यामध्ये काही भयानक प्रसंग, त्याहीमध्ये खूप संतांचा सहवास, विद्वानांचा सहवास मला मिळालेलं हे सगळं जीवन म्हणजे हे जगावेगळं जीवन होतं. माझ्यासारखं जीवन कोणाला मिळत नाही आणि मिळणार देखील नाही. की एका जीवनामध्ये जर पाहिलं तर हा जो प्रवास आहे हा कुठली कुठं प्रवास आहे. आणि म्हणून मी आता ठरवलं की बा आता आपण कुठं थांबलं पाहिजे. आणि म्हणून 78व्या वर्षी मी आज हा निर्णय घेऊन राहिलो की मला आता सेवानिवृत्त व्हायचं. मग सेवानिवृत्त व्हायचं म्हणजे नेमकं काय काय करणार आणि काय काय नाही करणार, मग काय बंद करायचं म्हणजे काय एका घरात मांडी घालून बसायचं डोळे लावून असं काय आहे का नाही. याचा अर्थ जोपर्यंत आपलं जीवन आहे तोपर्यंत आपले दैनिक उद्योग आहेत ते आपल्या आपल्याला करायला लागतील. आज रोजी आता मुलं बाळ आहेत ते आपापल्या परीने त्यांना जसं जमल, त्यांना जसं सुचल ते त्यांच्या परीने करणारच आहेत. आता आपण काय करायचं, अख्ख्या जीवनभर मी जी अनुकूलता प्रतिकूलता अभ्यासली त्या अनुकूल प्रतिकूलतेमध्ये माझ्या जीवनामध्ये मला कधी असा काही योग मिळाला नाही की बा माझं जीवनाची दैनिक गोष्ट आहे, मला कोणी आंघोळीला पाणी दिलं नाही, नाही हे कधीच झालं नाही. आत्तापर्यंत मी स्वतः पाणी ठेवून स्वतः 6 वाजता आंघोळ आजही मी करतो. माझं दैनिक जीवन, माझा नित्य नेम मी करतो आणि आजही मी सक्षमतेने शेतीबाडीमध्ये सर्व लक्ष घालून मी कामधाम आत्तापर्यंत करत होतो. मी काही उद्योग पुष्कळ केले, व्यापार केले, मी दुकानदाऱ्या केल्या, मी काय केलं नाही हो जीवनामध्ये. आणि माझ्या परीने एवढं मोठं लिखाण झालं, संतांची सेवा मला घडली आणि त्याचा परिणाम आज मला भारत देश ओळखतो. मी आता एका संघटनेमध्ये, आमची बामसेफ भारत मुक्ती मोर्चा संघटना आहे, आमचे संघटनेचे अध्यक्ष वामन मेश्राम साहेब, त्यांच्या संघटनेत मी काम करतो. साहेबांनी 3 वर्षापासून मला सत्यशोधक मूलनिवासी वारकरी महासंघ याच्या अध्यक्षपदी घेतलेलं आहे. त्यानंतर मला जीवनामध्ये जवळजवळ 6-7 पुरस्कार, मला संतभूषण, समाजभूषण, हे संत साहित्य समीक्षक, तुमचं साहित्य रत्न, हे सगळे पुरस्कार मिळाले. मी तुकोबाराची गाथा तपासली, शरदराव पवाराच्या हस्ते माझा 2 वेळा सन्मान झाला, एक कीर्तनकाराच्या यादीमध्ये सन्मान झाला आणि गाथा पारायण देवळात देखील शरदरावाच्या हस्ते माझा सन्मान झाला. एवढं मोठं मोठेपण एका अत्यंत सामान्य जन्मलेल्या सर्वसामान्य या माणसाची एवढी मोठी, एवढा मोठा प्रवास आणि हा कुठची कुठपर्यंत आला. आज मी अध्यक्षपदावर आहे आणि महाराष्ट्राचा अध्यक्ष असल्यामुळं महाराष्ट्रभर माझ्या वारकरी विचाराचा प्रचार प्रसार पुरोगामी पद्धतीने मी करतो. माझे पुस्तक आहेत, अत्यंत पुरोगामी विचाराचे आहेत. माझं पद्य आहे, माझे 400 अभंग आहेत, 27 आरत्या आहेत, अनेक श्लोक आहेत, अनेक पद्य आहेत, अनेक विषयावर स्तोत्र आहेत. हे सर्व लिखाण आपणासमोर माझ्या पुस्तकाच्या माध्यमातून येत आहे आणि ते येत राहील. माझा मुलगा आहे कालिदास, तो देखील ग्रॅज्युएट आहे, BA पर्यंत शिकलेला आहे. दुसरा मुलगा आहे दुर्गादास, तो देखील सायन्समध्ये शिकलेला आहे. दोन्ही मुलं आपापल्या परीने त्यांचा प्रपंच सांभाळायला सक्षम झाले. आता मला थांबायला हरकत नाही, हा माझा पूर्ण ठाम विश्वास झाला आणि मी ठरवलं. त्यामध्ये आता मुलांचं म्हणणं काय, भाऊ तुम्ही आता सेवानिवृत्त करणार म्हणजे तुम्ही अजिबात नाही, असं नाही आहे. मला माझं दैनिक जीवन, आजही मला कीर्तनाला जाणं आहे, मला प्रवचनाला जाणं आहे, मला माझं लिखाण आहे, माझं प्रकाशन आहे, माझा प्रचार प्रसार आहे, माझे विचार लोकांपर्यंत नेणं आहे, पुस्तकाचं माध्यम आहे. या सगळ्या गोष्टी मला कराव्याच लागतील. माझं दैनिक जीवन आहे, माझं जीवन वैयक्तिक माझं जे संगोपन आहे, रोज आंघोळ करणे, नित्यनेम करणे. आणि मला हा एवढं खरं की मी आता कोणाची म्हणजे आज्ञाधारक म्हणून मी काही स्वीकारणार नाही. मला कोणी अमुक कर म्हणलं मी करणार नाही. मला जे माझ्या जीवनापुरतं होतं, आता मला जीवनामध्ये जसं मला नैसर्गिक जे काही माझ्या जीवनात गुण आहेत, मला झाडाझुडपांचा नाद आहे, वृक्षारोपणचं माझं मोठं काम आहे, त्याच्यावर माझं लिखाण आहे. आजही माझ्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झाडं मी आणि मी माझं काम, मला वाटलं दोन झाडांचे लावायचे, माझं मी काम करेन. पण आता मला कोणी आज्ञा म्हणून हे काम तू कर, नाही नाही, मी आता ते इथून पुढे करणार नाही. मी हे जे आज संक्षिप्त, वास्तविक हे काय 2 आणि 5 मिनटाचे काम नाही, पण मी आज सेवानिवृत्त होण्याचं निश्चित केलं आणि मी आज प्रामाणिकपणे सांगतो की मी या जीवनामध्ये यापुढे लिखाण करील, वाचन करील, माझा प्रचार प्रसार करील, भारतभर मी प्रचार प्रसार करता जाईल. माझा पूर्ण भारत प्रवास झालेला आहे, पूर्ण प्रत्येक राज्यात मी गेलेलो आहे, परदेशात म्हणजे नेपाळपर्यंत पण मी गेलेलो आहे. आता यापुढे माझ्या भाग्यामध्ये एखाद्या वेळी जर असली एखादी परदेशी यात्रा ती देखील होऊ शकेल किंवा नाही होईल, त्याबद्दलही मला आता दुःख नाही. मी केलेलं जी सेवा आहे ती इतकी भरपूर आहे की ती माझ्या जन्मोजन्मी ती उडणार नाही, एवढं माझ्याकडं ही माझी खरी श्रीमंती आहे. विद्या धनम सर्व धनप्रधानम, विद्या नावाचं धन माझ्याकडं आहे. आजही मला कोणाची कशाची अपेक्षा नाही. आजही मी घर सोडून बाहेर जरी गेलो तर कोण्याही ठिकाणी मला प्रेमाने, अत्यंत श्रद्धेने मला सोन्याच्या ताटात जीव लोक घालतील एवढी कमाई जीवनात मी केलेली आहे. आता मी यापुढे माझे जे काही स्वतःचे छंद आहेत ते छंद मी जोपासेल. आत्तापर्यंत माझे अनेक कला, अनेक विद्या हे कोणालाही माहीत नाही आहे की मी 100 फूट हातावर चालत होतो, मी लाठीकाठी एखाद्या योद्ध्यासारखी फिरवत होतो, मी उलटी पंचिंग करत होतो, अशी की म्हणजे हे सगळं जे माझ्या जीवनामध्ये काही काही गोष्टी आल्या त्या इतराच्या जीवनामध्ये मी डोळ्याने सुई उचलीत होतो, मी उलटी कमान करत होतो. या सगळ्या गोष्टी दुसऱ्याला येत नाहीत. आज मी गोटे झेलत होतो, ते 3 गोटे झेलताना आजही लोक नवल करतात. म्हणून माझ्या जीवनामध्ये मी सगळ्या गोष्टीमध्ये माझ्यापुरतं संगीत मला, गायन मला, मी पखवाज वाजवतो, पेटी वाजवतो, गातो, मी शायरी पण लिहितो, मी पोवाडे लिहिले, ते पोवाडे माझ्या आवाजात मी गातो देखील. जीवनामध्ये एका एवढ्या जीवनामध्ये काय काय करावं, हे लिहून माझं जीवन दर्शन पुस्तक प्रकाशित केलं, ते आपण पाहू शकता. त्यामध्ये पहिला भाग लिहिला, अजून एक भाग लिहायचा आहे. आणि यापुढे माझे संकल्पित 2 पुस्तकं आहेत, ते देखील माझं हे देव देव नावाची संकल्पना आहे जगामध्ये. हे देव हे एक खूळ आहे आणि आपल्या मागासलेपणाचे ते मूळ आहे. ह्या विषयावर मला हे देव नाकारणारं पुस्तक लिहायचं. मी मोक्ष नाकारणारं एक पुस्तक लिहिलं, मोक्षाचा असंभव. आणि आता मला शेवटला एक मनुष्य किती श्रेष्ठ आहे तेव्हा मानवी संकल्पना हे एक पुस्तक मला भावी, हे माझे 2 पुस्तकं भावी माझे होणार आहेत. आणि आजपर्यंत झालेले जे काही माझे 10 पुस्तकं, एक भजनावली आणि हे आता आरती संग्रह, एवढे पुस्तकं समाजापर्यंत मी नेलेले आहेत. नुसते छापले नाही, त्या हजारो प्रती भारतभर महाराष्ट्रभर माझे पुस्तकं लोक वाचतात. आणि त्याचा मला जो काही प्रतिक्रिया मिळते की महाराज खूप काही प्रबोधन तुम्ही आम्हाला केलं, हे तुमचं चंद्र सूर्यापर्यंत हे कुठं जाणार नाही, शिल्लक राहील. आणि म्हणून मंडळी आज मी माझी सेवानिवृत्ती प्रामाणिकपणे, माझा मुलगा आहे इथं जवळ, माझी सून आहे, माझा नातू शाळेत गेलेला आहे, आणि मी माझ्या या परिवाराच्या साक्षीने मी आज सांगतो की मी आज या संसाराच्या सेवेतून मी आज निवृत्त होत आहे, म्हणजे मी आज थांबत आहे. धन्यवाद.